आता आपण ऐकणार आहात जग बदलणारे ग्रंथ. लेखक Deepa Deshmukh.
ग्रंथ Manogat. जीनियस ही जग बदलणाऱ्या प्रभावशाली शास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, गणितज्ञ, तंत्रज्ञ अशा छत्तीस जगप्रसिद्ध व्यक्तींचं कार्य आणि आयुष्य यावर लिहिलेली आणि मनोविकास प्रकाशनानं प्रकाशित केलेली मालिका होती. आणि ग्रंथ हे पुस्तक जग बदलणाऱ्या महत्त्वाच्या ग्रंथांवर बेतलेलं आहे. असे ग्रंथ ज्यांनी शेकडो हजारो वर्षांपासून जगावर प्रभाव पाडला, ज्या ग्रंथांमुळे जगात अनेक बदल घडले, त्यामुळे अशा ग्रंथाचं अस्तित्व मानवाच्या ज्ञानवृद्धीसाठी अत्यंत मोलाचं आहे. जग बदलणारे ग्रंथ हा विषय लिखाणासाठी जेव्हा ठरला तेव्हा माझा उत्साह ओसंडून वाहत होता. पण मग त्यात कुठले ग्रंथ घ्यावेत, त्यांची आखणी कशी करायची, असं सगळं जेव्हा ठरलं तेव्हा माझी छाती दडपूनच गेली. खरं तर या व्यक्तसृष्टीत प्रत्येक क्षणाला काही ना काही बदल घडतच असतो आणि हे चक्र कित्येक हजारो वर्ष अव्याहतपणे चाललेलं आहे. मनुष्याच्या अस्तित्वाच्या प्रथम खुणांपासून ते आजमितीपर्यंत झालेले बदल यांचा अभ्यास तरी कसा व्हावा? मनुष्याच्या कुतूहल आणि जिज्ञासा या भावनांना करावा तेवढा नमस्कार कमीच. पण हा नमस्कार तरी करायचा कुणाला? धर्म, ज्ञान, अध्यात्म, इतिहास, विज्ञान या सर्वच्या सर्व मानवनिर्मित संकल्पना आणि प्रत्येक संकल्पनेच्या असंख्य शाखा सतत त्याचाच शोध घेत राहतात. एवढा मोठा प्रपंच एका मनुष्याच्या मुठीत राहू तरी शकेल का? जे स्वतःच हरघडी बदलत आहे त्या जगाला बदलणारे ग्रंथ कुठले? अशा उलट सुलट विचारांनी मी अगदी शिणून गेले. म्हणूनच जग बदलणाऱ्या ग्रंथ यादीत अमुक एक ग्रंथ असायला हवा होता किंवा तमुक नको होता अशा प्रतिक्रिया वाचकांच्या आल्या तर त्यात मला आश्चर्य वाटणार नाही, किंबहुना त्यांचा तो सन्मानच असेल. माझ्या दृष्टीने एक जाणीव मात्र टोकदार होत गेली की या बाह्यसृष्टीचा भयंकर पसारा जितका आवाक्याबाहेरचा आहे तितकाच मोठा पसारा आहे तो माझ्या आत असणाऱ्या एका मोठ्याच्या मोठ्या माझ्या विश्वाचा आहे. या विश्वात माझ्या आवडीच्या नावडीच्या घटना आहेत, प्रसंग आहेत, व्यक्ती आहेत, आठवणी आहेत, असंख्य ज्ञात अज्ञात सुखासमाधानाचे क्षण आहेत. या सुखासमाधानाच्या क्षणांची नुसती स्मृतीसुद्धा मला उल्हसित करते. या सुखासमाधानाच्या क्षणांचा अजून खोलवर जाऊन विचार केला तेव्हा लक्षात आलं, या मोरपिशी आठवणीत मला आवडलेल्या गाण्यांचा, चित्रपटांचा, नाटकांचा, मैफलींचा आणि पुस्तकांचा खूप मोठा वाटा आहे. त्यातल्या त्यात पुस्तकांचा कांकणभर जास्तच.
नकळत्या बालवयापासून ते आज अपरिहार्यपणे आलेल्या प्रौढ अवस्थेपर्यंतच्या वाटचालीत विषय, कार्याच्या आणि जगण्याच्या प्रेरणा आणि आवडीनिवडी काळानुसार बदलत गेल्या. माझं व्यक्तिगत जग बाह्यसृष्टीसारखं खूप बदलत राहिलं, पण त्या त्या आवडीनुसार पुस्तकांचं प्रेम किंचितही उणावलं नाही. पुस्तकांचे विषय बदलत राहिले, पण पुस्तक प्रेमाची वृत्ती बदलली नाही. सहज आठवून पाहिलं तेव्हा मी स्वतःला काळाच्या पट्टीवर बसवून मागे नेलं. माझी मलाच दिसू लागली ती सात आठ वर्षांची दीपा नावाची एक हट्टी पण भिडस्त स्वभावाची मुलगी. मला कळायला लागलं तसा पुस्तकांनी आयुष्यात प्रवेश केला. मी पकडलेलं त्यांचं बोट त्यांनी कधी सोडलं नाही हे विशेष. प्रवास कसाही असो, चढ असो वा उतार, ही पुस्तकं मूकपणे माझी सोबत करतच राहिली. लिहिणं वाचणं येण्याआधी गोष्टींच्या रूपातून त्यांनी माझ्याशी मैत्री केली. औदुंबर नावाचा माझा एक मावस भाऊ होता. मुळात औदुंबर धिप्पाड शरीरयष्टीचा, सावळ्या वर्णाचा, उंचापुरा आणि चित्रपटातल्या अमरीशपुरी वगैरे सारखा दिसायचा. तो कधीही कुठेही स्थिर राहिला नाही. काही कालावधी त्यांना आमच्या घरी काढला. आम्ही सगळीच भावंड त्यावेळी खूप लहान होतो. रात्रीची जेवणं झाली की औदुंबर आम्हाला गोष्टी सांगायचा. या गोष्टी बरेचदा भूताखेताच्या असायच्या. गोष्टी इतक्या रंगवून तो सांगायचा की ते भूत त्यानं प्रत्यक्ष बघितलं असावं इतका विश्वास आमचा त्यावर बसायचा. गोष्टीतल्या वातावरणाप्रमाणे चेहऱ्यावरचे त्याचे हावभाव आणि आवाजातले चढ उतार.
Sample complete. Ready to continue?